नमस्कार, मी ऋतुजा. ह्या बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय JPR चॅनलचं Aapl Konkan हे चॅनल जर दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा आणि जाहिरातींसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क साधा. मागच्या 2 दिवसांपासून सुरू झालेल्या परतीच्या पावसामुळे SINDHUDURG जिल्ह्यामधल्या भात शेती आता धोक्यात आलेली आहे. दिवाळी सणाला अवघे 4 दिवस शिल्लक असतानाच तोपर्यंत पाऊस कायम राहिला तर भात पीक खाली पडण्याची शक्यता आहे. सध्या जिल्ह्याच्या काही भागामध्ये भात कापणी सुरू सुद्धा झाली आहे, तर पावसामुळे अनेक शेतकऱ्यांनी कापणी अजून सुरू केलेली नाहीये. संध्याकाळच्या सत्रामध्ये मुसळधार पाऊस पडतोय, त्यामुळे भात शेतीमध्ये पाणी साचून मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे.
भात शेती तशी बघितली तर अंदू जरा भातामध्ये चिम झालेला आहे, म्हणजे पोला तांदूळ जमला, आतमध्ये झबरलेला नाही, कारण अति पावसामुळे. आणि केसूर कसं उभं केसूर असं जसं पाहिजे तसं केसूर आलेलं नाही. आणि 6 महिने जवळजवळ पाऊस लागतोय. शेती काय काय लोक कापायला सुरुवात केली आहे, काय काय लोकांनी सुरुवात केलीच नाही या पावसामुळे.
पाऊस जो आता सुरू आहे त्यामुळे काय नक्की परिस्थिती निर्माण झाली आहे भात शेतीत, काय परिस्थिती आहे आता?
भात कापायलाच मिळत नाही पावसामुळे. पाणी जमिनीत पाणी असल्यामुळे कापून घालणार काही सुकत, भात तर सुकायला, तांदूळ तर सुकायला पाहिजे, तांदूळ सुकत, भात सुकतच नाही पावसामुळे. आणि संध्याकाळचा पाऊस डेली आहेच.
मग यावर आता पाऊस किती दिवस लागला अजून आणखी भात शेती धोक्यात येऊ शकते काय पावसाची?
जर दिवाळी पण पाऊस लागला तर शेतीचं नुकसान होणार. जर सर्व दोन जमिनी पडून जाणार पिकलेलं भात.
तुमचं नाव?
विठ्ठल भगवान पार्टे.